हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी मनीषा, माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा रविवार आहे, म्हणजे संडेच आहे आणि संडेचा मी व्लॉग सुरू केलेला आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत बी शेअर करतो. आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे सकाळी सकाळी, अजून काही खुलला नाही पाऊस. बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस असा चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे आणि सकाळचं वातावरण खूप छान आहे. तर मी इथं गॅलरीमध्ये उभी आहे आणि मस्त बाहेरचं वातावरण बघते, तुम्हाला पण दाखवते. थांबा एक मिनिट. हे बघा आमचं बाहेरचं वातावरण इतकं छान आहे ना, मस्त झाडं वगैरे. इकडे मंदिर आहे बाजूला, मंदिराच्या बाजू बघू शकता तुम्ही किती मस्त छान असं वातावरण आहे. इथं माऊ पण मस्त वातावरणाचा एन्जॉय करते सकाळी सकाळी. माऊ हाय कर, हाय हाय कर सर्वांना. इकडे बघ, पाऊस तुझ्या अंगावर पाऊस पडला. हां, पाऊस चालू आहे ना बेटा वरती. <laughs> गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. पाऊस लागतोय तिला तर अशी करते ती. हां बेटा, पाऊस आहे ना. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे आणि मस्त म्हणजे आता थोडासा खुललेला वाटतोय की खुलेन दिवसभर. आणि संडे म्हटलं तर थोडं खुललंच पाहिजे, पण चालू आहे इकडे पाऊसच कंटिन्यू, काही असं खुलत नाही आहे. आणि रविवार तर सगळ्यांच्या घर सुट्टीच राहते, सर्वांचे कपडे वगैरे पण भरपूर पडतात. तर मी ना आज काही कपडे धुतले नाही, कारण ते सुकत नाही मग, म्हणजे आपण धुतल्यानंतर पण मग ते कसे वास वगैरे मारतात, त्याच्यामुळे मी आज काही धुतले नाही. उद्या बघू आता, उद्या म्हणजे ऊन गिन पडलं तर मग त्यांच्या ऑफिसचे कपडे वगैरे धुतले जाते, कारण कसे जीन्स शर्ट वगैरे हे राहतात तर जास्त सुकत नाही, माऊचे वगैरे सुकून जातात, पतले राहतात. त्याच्यामुळे मी काही जास्त कपडे धुतले नाही. आता स्वयंपाक बाकी आहे तर स्वयंपाक करेन. चहा नाश्ता वगैरे झाला आमचा, आता चहा नाश्ता वगैरे झाला. माऊ बघ, माऊ हे बघा कसे माकोडे पण आले. माझ्या हातावर काय होतं? हातावर चढला होता तुझा. हा डशीन मम्मा, तो डसेल. कसा चावतो मग तो, असं चावतो. मग माऊ कशी रडते? इकडे बघ, इकडे. माऊ कशी रडते? माऊ माऊ कशी रडते? हा हे बघ, हे बघ. ओ याला घाबरते माऊ माकोड्याला. आता इकडे नाही येणार बेटा. तर आता करू स्वयंपाक वगैरे करायचा बाकी आहे. आता स्वयंपाकाला बघू. आता श्रावण पण लागला, तर श्रावणमध्ये आज संडे असल्यानंतर मी खिचडीच करणार आहे आता, खिचडी वगैरे. तर करू आता काय करायचं ते बघू. आता माऊला पण काही नवीन बनवते, तिची पहिले आंघोळ करते, कारण हे थोडं वातावरण खुललं तर म्हणते तेव्हा आंघोळ करायची आहे, कारण पाण्याच्यानं मग तिला सर्दी वगैरे, तसं पण तिला सर्दी ताप जास्त आहे आता. तर म्हटलं पाणी वगैरे खुलल्यानंतर मग तिची आंघोळ करते मी, तडलोक नाही करत. तर म्हटलं तिची सर्दी वगैरे आहे तर तिची नंतर आंघोळ करते मी. तर पाणी थोडं खुलल्यानंतर मग तिची आंघोळ करेन. खिचडी खाशील माऊ तू आज? खिचडी खाशील? हां खिचडी माझ्या माऊला खूप आवडते, भात खिचडी भरपूर आवडते, तर माऊला खिचडी करणार आहे मी आज मस्तपैकी. आमच्याकडे लाईट पण गेलेली आहे, तर हे बघू शकता लाईट पण गेली आहे. लाईट गेलेली आहे, आता केव्हा लाईट येईन काय येईन काहीच माहिती नाही. तर लाईट नसली की चित पण नाही, लाईट पाहिजेच घरामध्ये. लाईट असली की मग कसं थोडं बरं पण वाटते. बघू आता लाईट केव्हा येईन काय येईन, अजून तर काही आली नाही. पाऊस चालू झाला परत, हे बघू शकता पाऊस चालू झाला. इकडून दिसेल तुम्हाला बहुतेक. थांब ना, पाऊस दाखवते ना आपण सगळ्यांना. बघा पाऊस चालू झाला परत. या पावसानं वेळ लागला तर कंटिन्यू चालू आहे. sunday म्हटलं की कंटिन्यू पाऊस चालूच राहतो, तर चालूच आहे कंटिन्यू पाऊस. काय रे बेटा मग? ए बापडे, अरे बापडे, मी माऊले हुशार आहे बरं. माऊ उम्मा घे, मम्माच्या उम्मा दे, दे लवकर लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर दे. आपण फोटो काढू, चल चल लवकर दे. तर चालूच राहतो कंटिन्यू पाऊस वगैरे. बघू आता. <laughs> गदा बच्चा आहे आमचा, गदा ले गदा बच्चा आहे आमचा, गदा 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 ले हुशार आहे आमचा बच्चा, हुशार आहे हुशार आहे ना. हे बघा पाऊस चालू आहे आणि वातावरण पण खूप छान आहे बरं. असं पावसाचं वातावरण भारी वाटतं, मस्त पावसाचं वातावरण छान वाटतं, बाहेर पण मस्त वातावरण राहतं. तर असं आहे आमचा रविवार. आता बघू, आता मी खिचडी टाकणार आहे मस्त गरम गरम आणि वडे तळणार आहे, वडे आणि भजे हे तळणार आहे. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकतेच काय करणार आहे काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि subscribe करा, म्हणजे माझे असे व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येतच राहतील. आणि व्हिडिओला म्हणजे subscribe करा चॅनलला आणि लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. चला आता माऊ पण थोडी चिडचिड करते, मी दाखवते नंतर तुम्हाला. थोडा ब्रेक घेते आणि नंतर परत व्हिडिओ चालू करते. थोडं माऊला शांत करते, आता थोडी चिडचिड करते त्याच्यामुळे. चला भेटू आपण थोड्या वेळात. हे बघा फ्रेंड्स, मी मस्त वडे तळले आता. हे बघा हे वडे तळले आणि त्याच्यासोबत पापड आणि खिचडी बनवली. हे बघा खिचडी बनवली. आता जेवण करणार रविवारचं हे स्पेशल वडे आणि खिचडी. तर या तुम्ही पण खायला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.